नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी कटोरी वाढवण्याची अचूक पद्धत तुमच्याशी शेअर करणार आहे. पहा, आपल्या नवीन शिकणाऱ्या ज्या मैत्रिणी असतात त्यांना परफेक्ट कटोरी वाढवता येत नाही, तर त्यासाठी पहा मी काही टिप्स सांगणार आहे, त्या तुम्ही लक्षात घेऊन जर ब्लाऊज कटिंग केलं, कटोरी वाढवली तर पहा परफेक्ट येते. इथं ही कटोरी आहे पाच इंचाची, बत्तीस साईजची ही कटोरी आहे. तर कटोरी वाढवताना काय करायचंय पहा, जर आता तुम्हाला कटोरी पेपरवरती ठेवताना ही कटोरी जी आहे मूळ कटोरी जी तुम्ही पेपरवरती ठेवता त्यावेळेस काय होतं, कधी कधी अशी तिरकी वगैरे होते, तर ती होऊ नये म्हणजे मी अगदी छोट्या छोट्या टिप्ससुद्धा सांगेन. पहा, ज्यांना जे सारखे सारखे कटिंग करतात त्यांना माहीतच असतं, परंतु जे नवीन असतात त्यांना पहा छोट्या छोट्या चुका होत राहतात, तर त्यासाठी मी अगदी डिटेलमध्ये तुम्हाला सांगते. एक लाईन अशी ओढून घ्यायची, एक दीड ते दोन इंच अंतर असं सोडायचं आणि एक लाईन ओढून घ्यायची सरळ. म्हणजे ही कटोरी जी आहे जेव्हा तुम्ही अशी ठेवता वाढीव कटोरी तयार करण्यासाठी त्यावेळेस अशी तिरकी वगैरे होत नाही. पहा, ही जेव्हा लाईन ओढत नाही त्यावेळेस काय होतं, कधी कधी थोडंसं असं तिरकं वगैरे होतं. इथे तिरकं थोडंसं झालेलं असं कळून नाही येत, तर त्यासाठी पहा अशी एक लाईन ओढून घ्यायची आणि पहा अशी ही कटोरी जी आहे ती ठेवून घ्यायची आणि आहे अशी ड्रॉ करायची. जसा आकार आहे सेम तसाच हा आकार द्यायचा. पहा, आता या कटोरीचं आपलं काम झालेलं आहे. हे आपण आहे असं इथे घेतलेलं आहे आणि ही आहे आपली पाच इंचाची कटोरी. पाच इंचाची कटोरी आहे आणि बत्तीस साईजची आहे, लहान साईज आहे म्हणून आपण पहा वाढवताना किती इंचाने वाढवायची हे सांगते. तर इथे अर्धा इंच घ्यायचं. पहा, हा पॉइंट जो आहे तो अर्धा इंच नेहमी घ्यायचा, हा घ्यायचा आहे पाव इंच. सर्व साईजमध्ये हा पॉइंट जो आहे तो सेम असणार आहे. हे दोन्ही पॉइंट आत्ता जे मी तुम्हाला सांगितलेले आहेत ते सेम असणार आहेत. पहा, हे दोन्ही पॉइंट सेम असणार आहेत. इथून मी आता घेणार आहे सव्वा इंच. मोठी साईज असेल तर तुम्ही हे दीड इंच घ्यायचं आहे, परंतु छोटी साईज असेल त्यावेळेस सव्वा सव्वा इंच घ्यायचं, नाहीतर काय होईल, पप मोठा होईल आणि कटोरीला टोक दिसेल. पहा, सव्वा इंच सव्वा इंच इथे घेतलं मी सव्वा इंच आणि इथेही घेतलं सव्वा इंच. घेतल्यानंतर हा पार्ट असा जोडून घ्यायचा. पहा, जोडून घेतला, परंतु हा पहा किती येतोय, इथे आहे साडेतीन पॉईंट आणि वरती एक, तर हा सुद्धा तेवढाच आला पाहिजे, साडेतीन आणि वरती एक. पहा इथे आला.
हा भाग मोजणं गरजेचं आहे, नाही तर तुमचा पुढचा भाग जो आहे तो इथे आहे पाव इंच एक्स्ट्रा किंवा अर्धा इंच झालं समजा, परंतु उरेपमध्ये तुम्ही कटोरी काढता, जेव्हा तुम्ही ब्लाऊज शिवता त्यावेळेस हा भाग उरेपमध्ये जातो आणि तो परत आणखीन लांबला जातो, त्यासाठी पुढचा भाग परत आणि मोठा होतो. त्यासाठी आपण कोणताही पार्ट इथला जास्त होऊ द्यायचा नाही. आकार देताना काय करा, इथे एक पाच भाग तयार करा याचे समसमान. पहा एक दोन तीन चार आणि हा पाच. आता हा पॉइंट जो आहे पहा इथला हा पहिला, इथे आपण अर्धा इंच घेतलेलंच आहे. हा पॉइंट सुद्धा अर्धा इंच घ्यायचा. हा दुसरा पॉइंट पाऊण इंच घ्यायचा, तर पाऊण इंच आहे का पहा, बरोबर पाऊण इंच आहे. हा तिसरा पॉइंट एक इंच घ्यायचा, एक इंच. आणि हा चौथा पॉइंट आलेला आहे तो घ्यायचा सव्वा इंच. ठीक आहे, किती झाला हा सव्वा इंच. आता मोठ्या साईजमध्ये आपण हे दीड इंच वाढवतो, त्यावेळेस हे सव्वा इंच येणार आणि हे दीड इंच येणार, तरीही आकार एकदम परफेक्ट येणार. आता ही लहान साईज आहे, इथेही सव्वा इंच आणि इथेही सव्वा इंच. ही आपली सर्वात सोपी आकार देण्याची ट्रिक आहे. पहा, जर तुमच्या मूळ कटोरीसारखे वाढीव कटोरीचे आकार येत नसतील तर तुम्ही या पद्धतीने आकार द्यायचे आहेत. आणि हे फक्त पहा पॉइंट मी असे जोडत आलेले आहे. पहा आकार किती परफेक्ट आले. जसा मूळ कटोरीचा आकार आहे तसाच आपला सेम वाढीव कटोरीचा आकार आला. इथे अर्धा इंच एक वरती पॉइंट द्यायचा. नेहमी सर्व साईजमध्ये अर्धा इंच वरती पॉइंट द्यायचा. तुम्ही जर माझे व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला नेहमी समजेल की मी इथं अर्धा इंच पॉइंट जो आहे तो वरती देत असते. आठ इंच कटोरी आलेली आहे तर याचा असा सेंटर करायचा आणि इथंही मी वाढवताना सव्वा इंचच वाढवणार आहे. पहा सव्वा इंच वाढवल्यानंतर हा पॉइंट आणि हा पॉइंट असा जोडायचा. पहा हे मी पॉइंट असे जोडून घेतले. जोडल्यानंतर इथे आपलं शिलाईसाठी अर्धा इंच आणि इकडे शिलाईसाठी अर्धा इंच. कटोरी किती आहे आपली पाच, तर त्याचा निम्मा होतो अडीच आणि इकडून ही अडीच. पहा यामुळे काय होतं, जेवढी मूळ कटोरी आहे तेवढीच तुमची टक्स दिल्यानंतर सुद्धा कटोरी तयार होते. पाच इंचाची कटोरी आहे, इकडची अडीच आणि हे अडीच. हा पॉईंट सोडून अडीच इंच घेतलेला आहे, इकडून ही हा पॉईंट सोडून अडीच इंच घेतले, म्हणजे अडीच आणि अडीच किती झाले पाच. यामुळे तुमची कटोरी छोटी किंवा मोठी अजिबात होणार नाही. जेवढी मूळ कटोरी आहे तेवढीच कटोरी तयार होईल. तुम्हाला कधी कधी हा प्रॉब्लेम येत असेल, तुमची कटोरी मोठी होते किंवा छोटी होते, तर या पद्धतीने जर तुम्ही टक्स दिला ना तर अजिबात कटोरी तुमची छोटी मोठी होणार नाही. इथं मी अडीच इंच घेतला टक्स आणि हा असा टक्स दिला. तर सर्व साईजमध्ये तुम्ही ही मेथड वापरायची आहे. फरक काय राहणार आहे, फक्त इथे सव्वा इंच आहे, तिथे मोठ्या साईजमध्ये दीड दीड इंच असणार आहे, एवढाच फरक आहे. बाकी सर्व सेम मेथड असणार आहे. या पद्धतीने ही आहे आपली अचूक पद्धत कटोरी वाढवण्याची. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा कटोरी वाढवा. पहा तुमची कटोरी अजिबात छोटी मोठी होणार नाही आणि कटोरीचे आकार सुद्धा एकदम परफेक्ट येतील. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.